ज्ञानोबा तुकारामचा गजर करत दिंड्या पंढरीच्या दिशेने निघाल्यात. पुणे शहरात आगमन होताच पुणेकरांनी जल्लोषात स्वागत केलं आणि पुन्हा दिंड्या दिवे घाट मार्गे सासवडच्या दिशेने रवानाही झाल्या. यावेळी लाखोंचा जनसागर लोटला होता. दिंडीच्या पालखीच्या स्वागताला हजारो नागरिक जमले होते. दिंडीची ती शिस्त आणि दिंडीतला तो ज्ञानोबा तुकारामचा जयघोष पाहून प्रत्येकाच्या अंगावर शहारे उभे राहत होते, अशी परिस्थिती पाहायला मिळाली. पाऊसही पडत होता. रिमझिम पडणाऱ्या पावसात वारकऱ्यांना पांडुरंगाच्या भेटीची आस लागली होती. त्यामुळे आपण भिजतोय, ओले होतोय याचा कुठलाही लवलेशही त्यांच्या चेहऱ्यावर पाहायला मिळत नव्हता. पांडुरंगाच्या नावात दंग होत नाचत गात हे वारकरी घाट पार करून सासवडच्या दिशेने जाताना पाहायला मिळत होते. प्रत्येकाच्या गळ्यात टाळ, डोक्यावर टोपी, पाठीवर एक सॅग, कुणाच्या खांद्याला पखवाज तर कुणाच्या खांद्याला विना पाहायला मिळत होता. महिला भगिनींच्या डोक्यावर तुळशी वृंदावन. भिजत होत्या तरी मात्र पांडुरंगाच्या भेटीची आस लागली होती. त्यामुळे फुगडी खेळत, नाचत गात पांडुरंगाच्या भेटीसाठी जाताना हे संपूर्ण वारकरी पाहायला मिळत होते. लाखोच्या संख्येने हा जनसमुदाय पंढरीच्या दिशेने निघालेला पाहायला मिळतोय. पहा .comसाठी सासवड.
रे काना पदराला धरू नको रे कृष्णा पदराला धरू. मस्करी कर नको वाट माझी सोड, पदराला धरू नको रे काना पदराला. मनमोहना पदराला धरू.
तुझ्यासाठी.
राधेला नटवलं, राधेचं लगीन ठरवलं. राधेला नटवलं, राधेचं लगीन ठरवलं. सोन्यानं नाण्यानं. इथून तिथून तिथून इथून राधेला नटवलं. इथून तिथून तिथून इथून राधेला नटवलं. राधेला नटवलं, राधेचं लगीन ठरवलं. राधेला नटवलं, राधेचं लगीन ठरवलं.